महिला महाविद्यालयात डॉक्टर दीपक शिरसाट लिखित पुस्तक प्रकाशन सोहळा उत्साहात. अरुणोदय ज्ञान प्रसारक मंडळ संचलित महिला महाविद्यालयातील इतिहास विभागातील प्राध्यापक डॉक्टर दीपक शिरसाट यांचे भारतातील विज्ञान तंत्रज्ञानाचा विकास या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा अरुणोदय ज्ञान प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक AP Chaudhari sir यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर जयश्री नेमाडे, प्राईम प्रकाशनचे प्रकाशक प्रदीप पाटील, महाविद्यालयातील विविध विद्याशाखेचे विभाग प्रमुख आणि विभागातील प्राध्यापक वृंद उपस्थित होते. या पुस्तकाद्वारे विद्यार्थ्यांना विज्ञानाची सखोल माहिती मिळण्यास मदत होणार आहे. या देशात विज्ञानाची प्रगती कोणत्या पद्धतीनं सुरू आहे हे या पुस्तकात विस्तृतपणे मांडले आहे. हे पुस्तक विद्यार्थ्यांनी घ्यावे आणि त्यातील ज्ञानाचा लाभ घ्यावा असं आवाहन लेखक श्री शिरसाट यांनी केले आहे. या समारंभाला अनेकांची उपस्थिती होती. खानदेश लाईव्हकरिता संतोष शेलोडेसह मी तुषार वाघुर्दे.